शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाशी तालुका. आम्ही संभाजी भिडेचे गुरुजींचे धारकरी इथं आम्ही वाशी ते तुळापूर अगोदर गाडीने जातात. तिथनं संभाजी महाराजांची धर्मवीर ज्वाला घेऊन येतात. कारण आम्ही 40 दिवसाचे उपवास असते, तर 40 दिवसात आम्ही मुंडन करणं किंवा चप्पल पाळणं, एक म्हणजे उपवास धरणं असं करतात. आणि तिथनं आम्ही
नाही, आता एवढं ऊन आहे, आता 35 डिग्री 38 डिग्रीचं तापमान आहे, पायात चप्पल नाही तुमच्या.
ते महाराजांनी आपला धर्माचा त्याग केला, त्यामुळं आपण पण धर्माचा काहीतरी त्याग केला पाहिजे.
काय सांगाल?
त्यामुळं आपली पण काहीतरी ह्या भूमी जन्मीला देणं आहे, त्यामुळं आपण ही धर्मासाठी करतात आपण.
काय वाटतं, काय प्रेरणा घेता तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांकडून?
महाराजांनी आपला हिंदू धर्म सोडला नाही, त्यामुळं आपण ही त्यांचं काहीतरी आपण पण सांभाळलं पाहिजे. त्यामुळं आपण ही धर्मवीर ज्वाला आपण तिथनं घेऊन येतात आणि दररोज आपली नित्यपूजा चालू असते. संभाजी महाराज.